नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे आणि तसंच भाजप सरकारमध्ये काय राडा चालू आहे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मात्र अशातच पंकजा मुंडेंनी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्या ठाकरे गटाच्या दिशेने आहे. नेमकी प्रकरण जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर भाजपने सर्वात मोठा दोन चुका केल्या, एक म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आणि दुसरी म्हणजे नरेंद्र मोदींनी. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या प्रतिस्पर्धी संपवण्याच्या नांदात पंकजा मुंडेंना डावललं आणि तसेच नरेंद्र मोदींनी आणि भाजपने पंकजा मुंडे यांना पक्षापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याच पंकजा मुंडे यांचे वडील गोपीनाथ मुंडे होते. त्यांनी महाराष्ट्रात भाजपचे मुळं मजबूत केले. मात्र त्यांच्याच कन्या असणाऱ्या पंकजा मुंडेंना नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस तसेच भाजप पक्ष का डावलतो हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. कारण पंकजा मुंडे यांच्या कारखान्यावर ईडीची जप्ती पडली आणि त्यामध्ये 20,000 कोटी रुपये जप्त करण्यात आले. त्यामुळे पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसलेला आहे. एवढंच नाही तर पक्ष त्यांना सातत्याने टाकतोय असा देखील अनेक वेळेस आरोप पंकजा मुंडेंनी केलेला आहे. तसेच गृहमंत्री अमित शाह यांना देखील त्यांनी प्रत्यक्ष भेटून या सगळ्या गोष्टी सांगणार होत्या. मात्र गृहमंत्री अमित शाह देखील पंकजा मुंडेंना भेटण्यासाठी वेळ देत नाहीयेत. त्यामुळे पंकजा मुंडे कुठेतरी पक्षावर नाराज आहेत. एवढेच नाही तर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले, पंकजाताई जर आमच्या उद्धव ठाकरे गटात आल्या तर त्यांचा येणाऱ्या काळामध्ये खूप विकास होईल. तसेच कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे की पंकजाताईंनी ठाकरेंच्या शिवसेनेत यावं. त्यामुळे आता पंकजाताई काय निर्णय घेईल हे आता त्यांच्या हातात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पंकजा मुंडे जर ठाकरे गटात गेला तर संजय राऊत म्हणाले तसा विकास होईल का? आणि पंकजा मुंडेंनी भाजपला सोडून कोणत्या पक्षात पक्षप्रवेश करावा? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला.